पाचोरा भडगाव मतदारसंघात विधानसभेसाठी चुरस वाढली असून इच्छुक उमेदवार होऊ घातलेल्या रक्षाबंधनानिमित्त मतदारसंघातील बहिणीस योग्य ती भेटवस्तू देताना दिसून येत असतानाच डॉ. संजीव पाटील यांनी देखील आपल्या लाडक्या बहिणींची आरोग्याची काळजी घेत आरोग्यदायी भेटवस्तू देणार असल्याचे आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजता सांगितले आहे. डॉक्टर संजीव पाटलांनी पाचोरा भडगाव मतदारसंघातील प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधनानिमित्त कोणतीही क्षणिक आनंद देणारी भेटवस्तू देण्यापेक्षा या धकाधकीच्या जीवनात आरोग्यरूपी काहीतरी भेट देण्याचा मानस मनी बाळगून आरोग्याबाबत मोफत तपासणी व विशेष मार्गदर्शन करण्याचे ठरवत सोबत आरोग्यदायी भेटवस्तू देत दिनांक 20 ऑगस्ट ते 23 ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींना कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा समोरील नवकार प्लाझामधील तळमजल्यात असणाऱ्या क्लिनिकला 2 ते 5 या वेळेत आमंत्रित केले आहे. लाडक्या बहिणींसाठी आरोग्य संपदाविषयीची व आरोग्यदायी अशी अनोखी भेट विशेष लक्षवेधी ठरणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संजीव पाटील, कान नाक घसा तज्ज्ञ व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष. रक्षाबंधनानिमित्त पाचोरा भडगाव तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणींना शुभेच्छा देतो. या रक्षाबंधनाच्या निमित्तानं माझा वैद्यकीय व्यवसाय असल्यामुळे वैद्यकीय व्यवसायामध्ये रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजली जाते आणि आरोग्य धनसंपदा म्हणजे आरोग्य म्हणजेच ही संपत्ती असते. त्या निमित्तानं, या रक्षाबंधनाच्या निमित्तानं मी भेट म्हणून दुसरं काही देण्यापेक्षा आमची जी वैद्यकीय सेवा असते त्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मंगळवार ते शुक्रवारपर्यंत मोफत कान नाक घसा आरोग्य शिबिर आयोजित करून त्यांना मार्गदर्शन व त्यांना योग्य त्या सल्ला देण्याचा माझा प्रयत्न राहील. तरी मी माझ्या सर्व लाडक्या बहिणींना नम्र विनंती करतो की माझे पाचोरा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील नवकार प्लाझामध्ये तळमजल्यावर असलेल्या क्लिनिकमध्ये दुपारी 2 ते 5 मंगळवार ते शुक्रवार येऊन मला सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.